रेडे मैदानात आलेले आहेत, धरून ठेवा रेडे. दोन्ही रेडे मैदानात आलेले आहेत. स्वयंसेवकां टक्कर टेकू द्या. अरे अरे त्याला
भेंडी एवढीच आहे पण आहे बघ.
हे बा, ही झुंज होईल. खेळाडूने दक्षता घ्या. दोन्ही रेडे गावातीलच आहेत.
राजा
झुंज मैदानात घ्या, इकडे मैदानात ठेवा रेडे.
उचल राजा,
इकडे मैदानात रेडे घ्या,
उचल राजा, उचल
पाठीमागे घ्या, इकडे मैदानात येऊ द्या. सगळ्यांना झुंज पाहू द्या. महादेव बुदुडके खाली घ्या, इकडे महादेव बुदुडके. प्रेक्षकांना इकडून झुंज दिसत नाही. फार चुरशीची झुंज झालेली आहे. दोन्ही मालकांचे ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
अरे उचल बा,
महादेव बुदुडके झुंज मैदानात घ्या, इकडे बाहेर घ्या थोडे.
राजा उचल, भेंडी मारला बे.
मैदानातील लोक हे बघ, खेळाडू स्वयंसेवक जी मैदानात उभी प्रेक्षक आहे, बाहेरच्या ग्रामस्थांना बाहेर काढा. अरे ग्रामस्थांना झुंज पाहू द्या. त्या ठिकाणी सगळे खेळाडूच गर्दी करत आहेत. हे पहा, सकाळच्या ज्या झुंज आपण ठेवल्या होत्या त्या झालेल्या नाहीत. बाहेरच्या लोकांना झुंज बघू द्या. महादेव बुदुडके इकडे बाहेर झुंज घ्या आणि त्या ठिकाणी फोटो काढणारे सगळे आहेत त्यांना बाजूला करा. पाठीमागच्या लोकांना झुंज दिसत नाही. डांगर शेठ अरे इकडे बाहेर झुंज घ्या, बाहेर मैदानात येऊ द्या.
अरे त्याचा पाय बी धरतायत. अरे पलाला, अरे पलाला.